कारण बाळासाहेबांनी आपल्याला सांगितलंय 80% समाजकारण, 20% राजकारण.
वाघाचं कातडं पांघरलेल्या लांडग्याची गोष्ट आपल्याला माहिती आहे, पण बाळासाहेबांची भगवी शाल पांघरणाऱ्या गाढवाचं चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं.
मदतीचं धोरण हे शिवसेनेचं धोरण आहे.
अरे तुम्ही मुंबई जिंकली जिंकू शकत नाही तर त्या अदानीच्या चरणावरती मुंबई तुम्ही समर्पयामी करून देऊन टाकाल.
तो आज शिवसैनिक मदत करतोय, खाली हाताने गेला नाही, सोबत सगळं जीवनावश्यक वस्तू सगळं सगळं घेऊन गेला.
पण जी काय करता येईल ती फुलला फुलाची पाकळी ही मराठवाड्याच्या शेतकऱ्यासाठी आणि उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांसाठी देऊ.
हे माझं वैभव आहे, हे व्यासपीठ माझं वैभव आणि हे बसलेलं समोर माझं ऐश्वर आहे.
ठाकरेंची घराण्याची परंपरा, ठाकरेंची घराण्याशाही, ज्याचा मला अभिमान आहे.